Good morning everyone, नमस्कार मंडळी. आपल्या चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. कोल्हापुरात आल्यापासून एक टिपिकल <laughs> आईचं रुटीन चालू झालेलं आहे माझं सकाळी. कारण सकाळी मुलांचा टिफिन आपण करतो, जेव्हा मुलं शाळेत जातात तेव्हा, दुपारी येतात घर शाळेतून तेव्हा आपण दुपारचा स्वयंपाक करतो, संध्याकाळचा स्वयंपाक करतो. हे असं टिपिकल रुटीन माझं चालू झालेलं आहे इकडं आल्यापासून. सकाळी सकाळी माझी घाई गडबड होते. एक तर सकाळचं मला योगा सेशन जॉईन करायचं असतं. सकाळी साडेसहा, साडेसात आणि साडेआठ असं तीन सेशन आहेत ते. तर मी साडेसातचं जॉईन करते, कारण सकाळ सकाळी साडेसहाला की नाही जर पाच मिनटं लेट झालं तर मग बाकीचा सुरुवातीचा जो असतो ना योगा तो चुकतो, त्याच्यामुळे मी तो काही जॉईन करत नाही. आणि आता सकाळी बघा पहिल्यांदा सोहमला मी बनवून देणार आहे आवळा आणि हळदीचं ज्यूस. तर आप सकाळ सकाळी जे लोक चहा कॉफी पितात त्यांनी सगळ्यांनी चहा कॉफी बंद करा आणि असं काहीतरी अल्कलाईन ज्यूस आपल्या बॉडीमध्ये टाका, असं डॉक्टर भाग्येश कुलकर्णी सांगतात. <laughs> त्याच्यामुळे की नाही मी नेहमी आता हेच चालू केलेलं आहे. असंही आम्ही पहिल्यापासून सकाळ सकाळी चहा व कॉफी वगैरे काही घेतच नाही. आणि हा ज्यूस आहे ना तो आपली बॉडी अल्कलाईन होण्यासाठी खूप उपयोगाचा आहे. त्यामुळे तुम्हीही हा असा एखादा आवळ्याचा किंवा ॲलोवेराचा असा ज्यूस सकाळी पीत जावा, खूप चांगलं असतं. तर ह्याच्यामध्ये मी मिरी पावडर घालणार आहे, थोडंसं काळं मीठ घालणार आहे आणि दालचिनी पावडर, हे सगळं घालून हा ज्यूस बनवायचा. खूप छान लागतो, अजिबात आंबट वगैरे लागत नाही, पित्त वगैरे अजिबात होत नाही, खूप छान लागतो. आणि कोल्हापुरातही माझ्याकडे सगळं मिरी पावडर, ते दालचिनी पावडर हे सगळं ठेवलेलं आहे. ते मी सगळं त्याला बनवूनच एका छोट्या छोट्या बरण्यांमधून दिलेलं आहे. दालचिनी पावडरचा तो दुधामध्ये कधीतरी टाकून पित असतो रात्रीचं वगैरे. त्यामुळे ते मी गावात म्हणजे मुंबईवरूनच जेव्हा येताना की नाही त्याला असं बनवून दिलं होतं मागच्या वेळेला जेव्हा त्याला कुरिअर केलं होतं तेव्हा. आणि इकडं जे माझं हे ग्राइंडर आहे ना ते खरंच खूप छान आहे. मिक्सरपेक्षा पण ह्याच्यामध्ये की नाही खूप फास्ट बारीक होतं आणि जास्त त्याला असं म्हणजे काय बाहेर उडण्याचं वगैरे टेन्शन राहत नाही. हा ग्राइंडर मला खूप आवडतो, पण हा इकडं आहे त्यामुळे मी तिकडं काही घेतलेलं नाही. सोहम पण बिचारा आमचा की नाही <laughs> बिचारा नाही पण सोहम पण आमचा मी काय बनवून देईन ते सगळं पितोय, नको म्हणत नाही. त्याला माहिती आहे मी नको म्हटलं तरी जबरदस्ती असते माझं, पण नाही म्हणत नाही, तो पितोय. म्हणजे आमचे दोघं पण पोरं असं करत नाहीत की काय दिलं आणि ते नको आहे मला अजिबात प्यायचं नाही असं करत नाहीत. म्हणजे मी काय देईन सकाळी कोणत्याही प्रकारचा ज्यूस जरी बनवून दिला ना मी तरी ते पितात. त्यामुळे मी म्हटलं बनवून सोहमला इथं द्यावं, कारण त्याला सगळं हे आवळा हे सगळं अन्न वगैरे आणि इथं टिकत नाही, फ्रीज नाही त्याच्यामुळं. आणि कोण त्याला असं बनवून देणार, हे असं सगळं बनवून देणं पण पोरांना सकाळ सकाळी घाई असते त्यांची पण, आणि असलं काही होत नाही. म्हणून म्हटलं मी माझ्यासाठी पण बनवते तर मग त्याला पण देते. तर हा ज्यूस गाळून घ्यायचा आणि थोडंसं पाणी घालायचं अजून वरून. अरे हळू पी, कसं लागतंय, मीठ झालं बरोबर, चोरट लागतंय, हळद असते ना.
ओली हळद आहे रे ती,
आहे बरं.
चांगलं पण असते केसांच्या हेल्थसाठी. सुपर फूड म्हणतात त्याला, सुपर फूड आवळ्याला. शूज घालत नाहीस
शूज घालून कुठं
जिमला?
घाण शूज घालून जिममध्ये जाऊ काय?
वेगळे लागतात त्याला. होय.
तर
गल्ली बघ, एकदम गावाकडे आल्यासारखं आहे की नाही गल्ली. तर मंडळी मला करायची आहे इडली आणि आमच्या सोहमला द्यायची आहे घाई. योगा केली आम्ही साडेआठचा सेशन जॉईन केलेला, त्यामुळे मग लेट होते. आणि पीठ काय म्हणावं तसं फुगलेलं नाही. आता इकडे थंडी आहे.
And lift your right hand. Hold your right foot with your left hand at the back.
हे तिळाचं तेल आहे,
Hold forward and behind as much as possible.
पटपट पटपट पट लावून घेते.
Stay there
हे घोल आहेत ना याला, गळते काय?
हम्म. जरा जरा.
हे लग्नात नाही म्हणजे आमच्या लग्नात असं हे दिले नाही, असं कुकर नव्हता दिला. हां गळते की रे, त्याला होल आहेत त्यांना गळते की. बघ तुला लग्न चाललं. अय्यो कट्ट्यावर गळलं.
and relax. Slowly come up and let's continue with Nadi Shodhan Pranayama.
हे पाणी उकळू दे, पटपट हे घालूया.
Left hand on your left thigh or knee, right hand on the left leg, finger
हे पीठ गळत नसेल
हम्म.
between your eyebrows.
तेल गळते.
Thumb on the right nostril, ring finger on the left. Breathe in,
लय छोट्या छोट्या इडल्या होतात.
breathe out. Close your right, start from the left side, breathe in. Close your left, breathe out.
तुमचं ते अंबरनाथला आहे ते खूप मोठं आहे ना. सकाळ सकाळी माझी क्लिपच मोडली, पायाखाली झाली अंथरुणात.
Breathe in right.
केसांना लावायची.
Close your right, breathe out left. Breathe in left,
पटपट ठेवूया,
breathe out right.
सांडायला नको.
Breathe in right,
अरे रे आता असं काय व्हायलंय?
breathe out left.
हळू हळू.
सांडलं ते मी ना तळात लक्षात नाही माझ्या, ते तळाचं जे गोल होता ना तो मी ठेवला वरती आणि ते मला वरती पकडायलाच येईना, सगळं सांडलं. काय म्हणायचं आज काय सुचत नाही, गडबडत असलं की असंच. इडली सॉफ्ट आहे, चटणी चटणीला फोडणी देऊन घेतली, इकडं होतं आणि पीठ संपलं, जरासं राहिले, अजून एक लावले मी. बघा आमचे गणपती बाप्पा, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. करणार आहे. हे जे गोकुळचं दूध आहे ना ह्याचं जरा वेगळं म्हणजे चांगलं लागतं हे. मुंबईला जे असंच गोकुळ मिळतं ना ते वेगळं लागतं आहे सुमो. चला चटणी आणि इडली, छोट्या छोट्या इडल्या आहेत, स्मॉल स्मॉल. सोमला आमच्या देते मी तर कम्प्युटर टेबलवर बसणार तो. डिस्पेन्सर परत केला नाही सोय. आता टिफिन काय मी बाबा आता दिल केलेलं नाही, त्याच्यामुळे मी टिफिन घेऊन येते. सो कसली भाजी? सोयाबीनची भाजीला काय दुसरं नाही आहे, बघते मी करा. सोयाबीनची भाजी आणि चपाती ना, चार इडली असलं तर घेऊन येईल.
नको इडली बिडली काय.
भात नको काय? भात वगैरे नुसती चपाती भाजी झाले का बरी चटणी वगैरे?
झाले.
डाळ नाही ते त्याच्यात
इडली जराशी वेगळी झाली.
फुगलं नाही ना बिचारं पीठ ते अजून चांगलं, म्हणजे आंबट जरा पण झालं नाही त्याच्यात, त्याचे फर्मेंटेड ते हे आला नाही ना. आता थंडीच आहे इकडं तर काय करायचं. आणि लवकर करायचं विसरलं रे कामाच्या गडबडीत मी. तीन चार वाजता केलं असतं ना आत्ता म्हणजे बरोबर पीठ फर्मेंट झालं असतं, पण मऊ तर झाले ना. खाते मेथीदाणा भिजत घातलेला काल, डायरेक्ट नाश्ता करत नाही मी. सव्वा बारा वाजले आणि सोमचा आत्ता फोन आलता की स्वयंपाक कर म्हणून. भाजीला काय नाही बोलला आधी की वरण भात कर. मग वरण भात करायचं राहिलं माझं, चालू आहे वरण भात करायला. गॅसवर ठेवलं आहे, बारीक गॅस केला आहे पटकन म्हटले ते जवळच. कांदे पण नाहीत, काहीच नाही. भाजी करायला करायला काय हरकत नाही सोयाबीनची, पण कांदा तरी पाहिजे फोडणीला घालायला. म्हणून गडबडीत चालली, घेऊन येते आधी. केस बांधली अशीच मी सकाळपासून बसले तशी मी, गप्प काय करायचं नाही आहे म्हणून, फक्त वरण भात करायचं आहे म्हणून. पोरं पण ना म्हटलं घेऊन येते पटकन, जवळच आहे, इतकं लांब नाही आहे.
टोमॅटो आणि कांदे. तर इकडं डाळ मी शिजत टाकून गेलेले आणि हा भात होतोय. सोयाबीनची भाजी करायला सांगितली आहे, त्यामुळे मी सोयाबीनची भाजी करणार आहे. आणि मंडळी हे गरम पाणी उकळून असे उकळून घेतले मी किटलीमध्ये, म्हणजे लवकर होईल म्हणून. आता हे आपल्याला सोयाबीन चांगले भिजवून घ्यायचं आहे. आता ही सोयाबीनची भाजीची रेसिपी की नाही मी तुमच्याशी काय शेअर करणार नाही, कारण की खूप वेळ झाला आहे. <laughs> तो वेळ झाला, साडेबारा वाजले, एक एक वाजून दहा मिनिटापर्यंत येईन बोललाय. तर अजून चपात्या करायच्या आहेत, पीठ मळायचं आहे, याला फोडणी घालायची आहे, ती भाजी करायची आहे, त्याला मसाला करायचा आहे. त्यामुळे की नाही आता काही मी रेसिपी शेअर करणार नाही. कधीतरी केली ना तर छान करते मी बरं का सोयाबीनची भाजी, ती दाखवेल मी तुम्हाला कधीतरी. आता करून घेते पटपट, कारण की असं एक तर ट्रायपॉड नाही आहे कॅमेरा म्हणजे मोबाईल ठेवायला, शूट करायला, ते कसं करायचं हा मोठा प्रॉब्लेम होतो, ते डब्यावर ठेवा आणि असं करा. <laughs> त्यामुळे की घाई गडबडीत मोबाईल पण दहा वेळा खाली पडतोय, त्याच्यामुळे की नाही दाखवेल बरं का परत कधीतरी. चला करून घेते स्वयंपाक. तर मैत्रिणींनो ही सोयाबीनची मस्त अशी चमचमीत भाजी केली मी. नंतर हा आहे भात. इथे जी भांडी अवेलेबल आहेत ना त्याच्यात करते बरं का. आणि हे आहे वरण. वरण थोडंसं दाट केलं आहे, तर मला पण असंच आवडतं, त्याच्यामुळं पाणीदार वरण आवडत नाही मला. आणि हे पीठ मळून ठेवलं आहे चपातीचं. आणि वाजला एक वाजून दहा मिनटं झाली, पाच मिनटात येईल सोहम. दरवाजा उघडून ठेवते म्हणजे येईल तो, आणि मी करून घेते. तर ही आहे आमची आजची थाळी. भात पण आहे. सोहम गेला हातपाय धुवायला. एवढ्या गडबडीत सांगितलं ना, जाऊन भाजी आणली. भाजी नाही, कांदे टोमॅटो आणले रे, कोथिंबीर नव्हती. पण त्यांचा ॲप पण आहे म्हणे, फुकट देतात घरात आणून.
असेल काय?
म्हणजे प्ले स्टोअरवर नाही बोलले ते, असं व्हॉट्सअपवर हाय करायचं त्यांना. आम्ही म्हटलं जास्त मागवायला लागते काय, तर नाही बोलले वीस रुपयाचं पण तुम्ही घेऊ शकता, पण दिवस ठरलेले आहेत बुधवार आणि शनिवार. चांगलं आहे ना, कधीतरी आपल्याला असं इमर्जन्सी झेपटंसारखं.
झाली का भाजी चांगली? मला केवढ्या गडबडीत केली माहिती आहे. संध्याकाळचे सात वाजलेत, आम्ही चाललेलो आहोत हनुमान मंदिरमध्ये. मगापासून समजा चल चल म्हणाले, हा काही कुठे न झाले झोपलेला. आता दिवाबत्ती केली आणि आता चाललो आहे आम्ही. जय श्रीराम, जय हनुमान. चल की सुमो, हे पुरा होत पण आहे. मंदिर छान आहे, छोटंसं गणेश मंदिर.
हे वेगळं आहे, व्हॉट्सअपला वेगळं आहे का?
श्री गणेशाय नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. है ना बाप्पा, आता इथं कार्यक्रम आहे वाटतं या मंदिरात. आता मागे गणपतीला ना सुमो? हो. <laughs> आज फटाके वाजतायत. आज मंगळवार आहे आणि हे आहे धुळ्यामधील लाईन बाजार इथलं हनुमान मंदिर. इथं आम्ही आलोय, चला जाऊया मंदिरात. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमता वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. जय श्रीराम.
आरंभ आरंभ तो निर्गुणांचा. तुला यायच ना सुमो आधी मनाचे श्लोक या राघवाचा. भूमी पवित्र तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. तया आठविता महापुण्य राशी. नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वराशी. तुम्हाला पण येतंय? तुम्हाला पण येतंय वाजवायला? पोरी पण वाजवणार आहे. तुम्ही बघितलंय का वाजवायला? नाही? हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी. इथं आम्ही गेलो तेव्हा भजन चालू होतं आणि सोहमनी मी इथं Hanuman chalisa म्हटली, तर या सगळ्यांना खूप आवडली. त्याच्यामुळे आम्ही तिथंच बसलो थोडा वेळ. हे आजी आमचं कौतुक करत होत्या <laughs> की चांगलं म्हणताय म्हणून Hanuman chalisa. मराठीमध्ये आपला हनुमान मारुती स्तोत्र वगैरे म्हणतात ना, Hanuman chalisa सर्रास कोणी म्हणत नाही. हनुमान मंदिरच्या बाजूलाच हे शिव मंदिर पण आहे. ओम नमः शिवाय. हा हा विठ्ठल रखुमाई पण आहे ना.
विठ्ठल रखुमाईचा आहे.
नंदी नाही काय? आहे ना नंदी आहे की हे काय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. तुळस पण आहे छान. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हरे हरे भो. तर आता आम्ही मंदिरातून चाललेलो आहोत भाजी मार्केटला भाजी आणायला. काय भाजी घ्यायची अजून ठरवलं नाही. काय घ्यायचं सोम? बटाटे,
बटाटे किंवा पालेभाज्या.
पालेभाजी. असं पण सोम एकटा असतो तेव्हा खात नाही ना सुमो, संपत नाहीत म्हणून.
जरासं आणतोय मी कधी कधी, पण तेवढं नाही आणत.
समोरून गाड्या येत आहेत, त्यामुळे असं मोबाईल पकडता येत नाही. मेथीची भाजी घेऊया.
घे.
मेथीची करते संपायला पाहिजे दोघांना पण आपल्याला. सो म्हणतोय पालक पनीर बनवाई, मी म्हणते पालकची स्मूदी बनवायसाठी घेतोयस की काय? भाजी मार्केटला इथे आहे सोम पालक, विचार बरं.
घेऊया की येताना.
पालक आहे, चाकवत आहे, इथं पण आहे पालक. मेथी कशी ताई? मेथी कशी? दहा रुपये. घेऊ रे सोम, दहा रुपये. दहा रुपये मेथी. पिशवी आणले मी. अर्धा किलो म्हणा गाजर. कशी घ्यायची अशी मोठी का बारीक? हलवा करायला ना सुमो. हिरवे टोमॅटो घेतले पाच रुपयाला पाव, वीस रुपयाला किलो. मी पाच पावच किलो घेतले पाच रुपयाची, माझ्यापुरती चटणी करायला. सोमला काय आवडत नाही आमच्या. आता जाऊया घरी. जी आणली हे भगवान, काय आणले बघा, कांदा पात आणले, कोबी आणला, टोमॅटो हिरवे आणले चार, मेथी पण आणले दाखवते बघा, मेथी आणि गाजर. शिमला आली दहा रुपयाला चार.
येईस्तोवर आम्हाला वाजले आठ. आता स्वयंपाक आहे दुपारचाच, आता काही जास्त स्वयंपाक बिंपाक करायचं नाही, फक्त भांडी घासायचं राहिले. चहा वगैरे घेतला होता मी मगाशीच. चला मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय बाय सगळ्यांना, गुड नाईट.